लाडके बहीण योजना बंद होणार नाही मंत्री आदिती महत्त्वाकांक्षी योजना आहे अधिक स्वरूपात आज महिलांना रिक्षा वाटप केलं जात आहे यावर्षी कोल्हापूर महानगरपालिका क्षेत्रासाठी चारशे पिंक रिक्षांचं चा उद्दिष्ट आहे लाडकी बहीण योजनेविषयी प्रतिक्रिया लाडक्या बहीण योजनेला यशस्वी वर्षपूर्ती होत आहे सव्वा दोन ते अडीच कोटी महिलांना आम्ही या योजनेचा लाभ देत आहोत दोन दिवसांपूर्वीचा जुलै महिन्याचा हप्ता देण्यास सुरुवात झाली आहे प्रत्येक योजना ही दरवर्षी एक प्रक्रियेतून जात असते पात्रतेचे काही नियम या योजनेसाठी आहेत माहिती आणि तंत्रज्ञान विभागानं काही डेटा आम्हाला दिलाय त्यांनी दिलेल्या डेटानुसार पात्र लाभार्थ्यांना लाभ चालू राहणार आहे अपात्र असणाऱ्यांचा लाभ कमी होईल एकवीसशे रुपये देण्यासंदर्भातला निर्णय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ योग्य वेळी घेईल मात्र आम्ही ही योजना चालूच ठेवणार आहोत ही योजना बंद होणार नाही रिक्षा हे महायुतीच्या सरकारच्या एक महत्वाकांक्षी योजनांपैकी एक आहे साधारणपणे दहा हजार पिंक रिक्षा हे आपल्या महानगरपालिका ज्या आहेत राज्यातल्या त्याच्यामध्ये उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून Uh, पहिल्या टप्प्यात ही योजना आणलेली आहे आणि आज कोल्हापूर शहरामध्ये त्याचं वितरण होत विशेष आनंद आहे जवळपास अधिक अर्ज आम्हाला आलेले आहेत आज ज्यांची संपूर्ण रजिस्ट्रेशन ट्रेनिंग लायसन्स हे सगळं कम्प्लीट झालेलं आहे त्यांना आम्ही आज ही रिक्षा उपलब्ध करून दिलेली आहे ई रिक्षा आणि उद्दिष्ट जे आम्ही कोल्हापूरसाठी साधारणपणे महानगरपालिका क्षेत्रासाठी ठेवलेलं आहे ती यंदाच्या वर्षीचं चारशे रिक्षांचा

या योजनेअंतर्गत आम्ही लाभ घेत आहोत रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच आम्ही घोषित केलं होतं की जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यात येईल आणि त्यानुसार दोन दिवसापूर्वीपासूनच याची प्रोसिजर चालू झाली आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला ही कालपासून सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे ही योजना अशाच पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालू ठेवणार आहोत जो काही डेटा म्हणजे प्रत्येक योजना ही स्कृटिनीमधून जातच असते लाडकी बहीण योजना असो संजय गांधी निराधार योजना असो नमो शेतकरी असो आणखीन कुठली योजना असो की प्रत्येक योजना ही साधारणपणे दरवर्षी ही त्यांची एक एक साधारणपणे प्रक्रियाच आहे की त्या स्कृटिनीमधना ती जात असते आम्ही वेगवेगळ्या विभागाकडनं महिला व बाल विकास विभागाने वेगवेगळ्या विभागाकडना त्यांच्याकडे जो डेटा आहे त्यांच्या त्यांच्या लाभार्थ्यांचा हा साधारणपणे आम्ही मागितलेला होता जेणेकरून लाडकी बहीण योजना जी आहे आपल्याला माहिती आहे की निकषामध्ये जर एका योजनेचा पंधराशे पेक्षा अधिकचा लाभ जर कुठला लाभार्थी घेत असेल तर ते या योजनेमध्ये पात्र होणार नाहीत अशा पद्धतीचे याचे नियम आणि निकष आहेत जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नवो शेतकरीच्या लाभार्थ्यांची यादी मिळाली त्यानुसार आम्ही ते प्रक्रिया सुरू केली आता माहिती व तंत्रज्ञान विभागाने आम्हाला काही दिलेले आहे डेटा तो स्क्रुटनी करण्याचं काम हे चालू आहे त्यांनी जो डेटा दिलेला आहे हा आम्ही क्रॉस व्हेरीफाय करणार ग्राउंड लेवलला स्क्रुटनी करणार आणि त्याच्यानंतर त्याच्यातून हे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना लाभ चालू राहणार जे अपात्र आहेत त्यांचा लाभ कमी होईल संदर्भातला योग्य तो निर्णय हे शासन मुख्यमंत्री फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळ हे त्यानिमित्ताने केले पण मला आपल्या माध्यमातून सगळ्या लाभार्थ्यांना सांगायचंय की ही योजना अशाच पद्धतीनं आम्ही पुढेही चालू ठेवणार आहोत आणि कुठेही या योजनेमध्ये खंड हा पडणार नाही आहे कुठेही बंद होणार नाही थँक्यू